आपण ज्याला लोकशाही म्हणतोय ती लोकशाही आपल्याकडे राजेशाहीच्या रूपात आली आणि लोकशाहीच्या रूपात लष्करी पद्धतीने काम करू लागली छत्रपती शिवरायांनी प्रतापगडावरती उभा केलेली देवी ही हिंसेचं प्रतीक नाही अहिंसेचं प्रतीक आहे हे मी म्हणत नाही महिलांच्या स्वातंत्र्याचा पुरस्कार शिवरायांनी केला होता आणि मला हा मुद्दा ज्यांच्यामुळे नीटनिटका समजला ते आज या व्यासपीठावरती उपलब्ध आहेत भूमी ताब्यात आहे तर ता तिचं संरक्षण करण्यासाठी सिंहगडही लागतो तोरणाही लागतो राजगडही लागतो याच्यावरून मोठं भांडण क्रिएट झालं आणि फायनली शहाजीराजांना समजून सांगावं लागलं की हो त्यांना किल्ला घेऊ द्यात विज्ञानाचं टेम्परामेंट आपल्या प्रत्येक सहकार्याला त्यांनी दिलं म्हणून शिवरायांबरोबर जी जी व्यक्ती होती ती अवैज्ञानिक नव्हती छत्रपती शिवरायांनी या महाराष्ट्रामध्ये कृषी व्यवस्था उद्योग व्यवस्था व्यापार या तिन्हींना एकाच वेळेस जिवंत ठेवलं होतं छत्रपती शिवरायांच्याबद्दल पुन्हा पुन्हा असे काही प्रश्न विचारले गेले आणि त्या प्रश्नाचं उत्तर प्रत्येकालाच द्यावं लागलं आणि काही वेळेला दिलं गेलं नाही त्याच्याबद्दलचं एक आर्ग्युमेंट सकलजनवादी म्हणून त्या पुस्तकामध्ये करण्याचा प्रयत्न केलेला आहे कार्यक्रमाचे माननीय अध्यक्ष डॉक्टर बाबा भांड पुरस्कार प्रदान करणारे महाराष्ट्राचे सुपुत्र माजी केंद्रीय मंत्री शरद पवार साहेब सभागृहामध्ये उपस्थित असणारे सर्व मान्यवर माझ्याबरोबर ज्यांना पुरस्कार मिळाला त्या मान्य चेतना गाला सिन्हा आणि विशेष म्हणजे प्रवीण गायकवाड आणि साकू मी आ, याला वेळ न लावता मला या पुस्तकाच्याबद्दल आणि एकूण त्यांनी दिलेल्या विषयाबद्दल जे बोलायचं आहे ते थेटच थोडक्या वेळात सांगतो भारतामध्ये पुन्हा पुन्हा प्रश्न विचारला जातो त्याला बिग क्वेश्चन असं म्हणतात मोठा प्रश्न मोठा म्हणजे आकाराने मोठा नसतो तो, तो पुन्हा पुन्हा विचारला जातो छत्रपती शिवरायांच्याबद्दल पुन्हा पुन्हा असे काही प्रश्न विचारले गेले आणि त्या प्रश्नाचं उत्तर प्रत्येकालाच द्यावं लागलं आणि काही वेळेला दिलं गेलं नाही त्याच्याबद्दलचं एक आर्ग्युमेंट सकलजनवादी म्हणून त्या पुस्तकामध्ये करण्याचा प्रयत्न केलेला आहे आता हे आर्ग्युमेंट काय आहे तर पहिला मुद्दा असा आहे त्यातला की लोक असं म्हणतात लोकशाहीची जन्मभूमी युरोप आहे इंग्लंड आहे ती का आहे आणि त्यावेळेचा व्यक्ती कोण होता की अशी त्या भूमीला लोकशाही म्हणून मान्यता देणारा तो ऑलिव्हर क्रॉमवेल होता की ज्याचा जन्म पंधराशे नव्याण्णवला झाला जिजाऊंच्या नंतर दोन वर्षांनी आणि त्याचा मृत्यू सोळाशे अठ्ठावन्नला झाला परंतु या क्रॉमवेलला वेस्टर्न चर्चिलने काय म्हटलं होतं आणि अत्यंत जबाबदारीने म्हटलं होतं तो असा म्हणाला होता हा लष्करी हुकुमशाही आणि छत्रपती शिवराय त्याच काळामध्ये काम करत होते आणि त्याला आपण लोकशाहीचा प्रणिता म्हणजे पीपलचा प्रतिनिधी मानतो छत्रपती शिवरायांना रयतेचा प्रतिनिधी मानलं जातं दोन संकल्पना समोरासमोर आहेत कोणती भूमी लोकशाहीची आहे कोणती भूमी लोकशाहीची नाही याचा तुम्ही स्वतंत्रपणे विचार करा म्हणजे तुम्हाला समजेल की आपण ज्याला लोकशाही म्हणतोय ती लोकशाही आपल्याकडे राजेशाहीच्या रूपात आली आणि लोकशाहीच्या रूपात लष्करी पद्धतीने काम करू लागली असं उलटं सुलटं काहीतरी चित्र दिसतंय का हेही तुम्हाला या निमित्ताने कळेल दुसरा मुद्दा याला जोडून त्याच काळामध्ये औरंगजेबावरती ज्याने नाटक लिहिलं तो जॉन डायडन होता हा जॉन डायडन औरंगजेबाचं जागतिक पातळीचं साम्राज्य म्हणून हिंसेचा गौरव करत होता तुम्ही नाटक काढून ते पहा आजही उपलब्ध आहे आणि दुसऱ्या बाजूने छत्रपती शिवराय हिंसेचा गौरव करत नव्हते तर अहिंसेची पूजा करत होते छत्रपती शिवरायांनी प्रतापगडावरती उभा केलेली देवी ही हिंसेचं प्रतीक नाही अहिंसेचं प्रतीक आहे ही मी म्हणत नाही तर कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी यांनी विश्वकोशामध्ये म्हणून जी नोंद गेलेली आहे त्या नोंदीमध्ये ते सांगतात श्रीदेवता शांततेच्या काळात पुजल्या जातात शांततेसाठी पुजल्या जातात अहिंसेसाठी पुजल्या जातात याचा अर्थ शिवरायांचं अंतिम उद्दिष्ट अहिंसा क्रेट करणं हे होतं शिवरायांचं अंतिम उद्दिष्ट युद्ध करणं हे नव्हतं हा मुद्दाच लोकशाहीसाठी शिवरायांनी इथली भूमी तयार केली इथल्या लोकांची मनं तयार केली हा खरा तर पहिला अत्यंत यक्ष प्रश्न मोठा प्रश्न किंवा ज्याला बिग क्वेश्चन म्हणतात तो आहे दुसरा बिग प्रश्न कोणता आहे तर दुसरा प्रश्न मुद्दा मी मधले सगळे ठेवून तो पुढं आणून सांगतोय तो, तो म्हणजे महिलांच्या स्वातंत्र्याचा पुरस्कार शिवरायांनी केला होता आणि मला हा मुद्दा ज्यांच्यामुळे नीटनिट समजला ते आज या व्यासपीठावरती उपलब्ध आहेत आणि त्यांच्या पुराव्यानुसार त्यांच्या देखत त्यांची दोन उदाहरणं सांगतो एक आहे ते साताऱ्यामध्ये म्हणाले होते की जिजाऊ माता या शिवरायांच्या गुरु आहेत आणि नंबर दोन ते आपल्या सासवडला सत्यशोधक समाजाचा कार्यक्रम होता तेव्हा बाबा आडावांना म्हणाले होते तुम्ही हे तीन फोटो लावलेत इथं अजून एक जिजाऊंचा फोटो लावा कारण जिजाऊंमध्ये विद्वत्तेचं प्रतीक आहे आणि ते शरद पवार आहेत त्यांच्या साक्षीनं सांगतो ये मुद्दा आता इथं क्रिएट काय होतो तो पहा शिवाजी महाराजांनी आणि जिजाऊंनी जी भूमिका घेतली त्या भूमिकेमध्ये विद्वत्तेला नॉलेज सोसायटीला पहिला प्रिफरन्स होता नॉलेज राज्य राज्यस्थापन होऊ शकत नाही म्हणून क्वेश्चन विचारणं प्रश्न उपस्थित करणं म्हणजे ज्ञान प्रश्नाचं उत्तर नाही मिळालं तर ते मिळवणं हे विज्ञान आहे ही भूमिका त्यांची पहिली होती आणि त्यांचा पहिला यक्ष प्रश्न जो होता तो हा होता जर भूमी आपल्या ताब्यात आहे तर ता किल्ला आपल्या ताब्यात का नाही भूमी ताब्यात आहे तर ता तिचं संरक्षण करण्यासाठी सिंहगडही लागतो तोरणाही लागतो आणि राजगडही लागतो याच्यावरून मोठं भांडण क्रिएट झालं आणि फायनली शहाजी राजांना समजून सांगावं लागलं की हो त्यांना किल्ला घेऊ द्यात म्हणजे प्रश्न उपस्थित कोणी केला शिवरायांनी जिजाऊंनी प्रश्नाचं उत्तर कोणी दिलं शहाजी महाराजांनी इथं तुम्हाला लक्षात येतं की विज्ञानाची दृष्टी ज्ञानाची अत्यंत महत्त्वपूर्ण जिजाऊंनी क्रिएट केली शिवरायांनी क्रिएट केली आणि संपूर्ण शिवरायांचं जीवनचरित्र म्हणजे विज्ञानाचं टेम्परामेंट घडवणारं जीवन आहे त्यांना कधी आमोशा माहीत नाही त्यांना कधी पौर्णिमा माहीत नाही पण याच्या पलीकडे हे जे ब्रह्मांड उभा होतं त्यांच्या पुढं त्या ब्रह्मांडामध्ये पुण्यामध्ये उगवणारा सूर्य आग्र्यामध्ये उगवणारा सूर्य पूर्वेला गेल्यावरती उगवणारा सूर्य आणि त्या सूर्याची कुठपर्यंत छाया पडते याच्यावरती संपूर्ण दिशा ठरणार होत्या आणि आग्रा टू प्रवास राजगडापर्यंतचा या मार्गाने होणार होता इथं त्यांनी ब्रह्मांडातल्या सूर्याचं तत्त्व पुण्याला लागू आहे ते आग्र्याला लागू केलं नाही ही विचार करण्याची विज्ञानाची क्षमता होती त्यांनी बांधलेला प्रत्येक किल्ला आणि त्या किल्ल्यासाठी वापरलेलं साहित्य हे विज्ञानाचं तंत्रज्ञान होतं आणि त्याच्याही पलीकडे त्यांनी तोफखाना विकत घेतला आणि त्याच्यानंतर पुस्तकं छापण्यासाठी एक सुद्धा विकत घेतला आणि ह्या सगळ्या नोंदी मी केलेल्या नाहीत ह्या नोंदी महाराष्ट्र सरकारच्या एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली जे पुस्तक प्रकाशित केलेलं आहे त्याच्यामध्ये आहेत तुम्ही ते पुस्तक काढून पुन्हा वाचा तुमच्या लक्षात येईल पुस्तक छापण्याची दृष्टी आपल्या लोकांना देणं हे विज्ञान आहे पुस्तकामध्ये नॉलेज साठवणं म्हणजे नॉलेज सोसायटी क्रिएट करणं आहे आणि त्याच्याही पलीकडे जाऊन विशेष म्हणजे विज्ञानाचं टेम्परामेंट आपल्या प्रत्येक सहकार्याला त्यांनी दिलं म्हणून शिवरायांबरोबर जी जी व्यक्ती होती ती अवैज्ञानिक नव्हती शिवरायांबरोबर असणारी प्रत्येक व्यक्ती विज्ञानाला फॉलो करत चाललेली होती म्हणून तळं बांधणं असेल किल्ला बांधणं असेल किंवा लढण्यासाठी तंत्र वापरणं असेल किंवा तो छापखाना चालवण्यासाठी पारेक प्रयत्न करत असणारा व्यक्ती असेल यांना सतत विज्ञानाच्या पद्धतीने विचार करावा लागत होता या अर्थाने छत्रपती शिवरायांचा विचार हा विज्ञान अस्तित्वात आहे तोपर्यंत जिवंत राहणार आहे ज्या दिवशी विज्ञानाचाच राहास होईल त्या दिवशी मात्र ही समस्या क्रिएट होते आणि त्याचं उत्तर तुम्हाला आत्ता मिळतं भारतीय स्वातंत्र्य संग्राम एक मागणी विज्ञानाची होती तर तुम्हाला अठराशे अठरा ते एकोणीसशे सत्तेचाळीसपर्यंत शिवराय हेच ह्या भारताचे सिंबॉल होते आणि ते विज्ञानाचं प्रतीक म्हणून होते नंतर दुसरा मुद्दा भारत स्वतंत्र झाल्यानंतर लोकशाही उभी करायची होती तेव्हा शिवराय खुद्द या लोकशाहीचं प्रतीक होते आणि हे प्रतापगडावरती खुद्द भारताचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू बोलत होते आणि त्यांना यशवंतराव चव्हाणांनी तिथं आणलेलं होतं म्हणजे तुमच्या लक्षात येतं की या दोन्ही कालखंडामध्ये लोकशाही नावाचा जागतिक विचार विज्ञान नावाचा जागतिक विचार या दोन्हींचा समन्वय शिवरायांनी महाराष्ट्रातल्या लोकांना आणि महाराष्ट्राच्या बाहेर पश्चिम बंगालपर्यंत आणि पंजाबपर्यंत त्यांनी घातला आणि याचं अंतिम फळ काय झालं तर एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णवला महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये मोठा जमातवादाचा प्रॉब्लेम झाला आहे म्हणून एक पुस्तक लिहायला हाती घेतलं ते हा जमातवाद कसा थांबवावा ही हिंसा कशी थांबवावी हा हिंसा आणि अहिंसेतला बिग क्वेश्चन होता आणि त्याचं उत्तर म्हणून एका गांधीवादी नेत्याने एका भारतीय स्वातंत्र्य संग्रामामध्ये लढलेल्या नेत्याने बिहारच्या राज्यपाल पदी असणाऱ्या व्यक्तीने राजीनामा दिला आणि शिवरायांवरती पुस्तक लिहिलं आणि ते गांधी पीस फाउंडेशनने त्यावेळेचे पंतप्रधान असणाऱ्या त्यांच्या अध्यक्षतेखाली छापण्यात आलं महाराष्ट्र सरकारने ते अनुवादित केलं पण आज तागाच छाप नाही ही पण एक महत्वाची गोष्ट आहे तुम्ही लक्षात घ्या मुद्दा नातो यातून निर्माण काय होतो गांधीवादाचा जरी तुम्ही विचार केला तरी छत्रपती शिवराय आणि गांधीवाद याच्या छत्तीसचा आकडा नाही तर ते दोन्ही एकमेकांना पूरक आहेत म्हणून तर या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांचा मावळा ताबडतोब गांधीजींचा सहाय्यक झाला किंवा कार्यकर्ता घडला ही कार्यकर्ता घडण्याची प्रोसेस उलटी कशी घडली ही कुणाला अजून कळत नाही परंतु त्याचं आतलं रसायन हे अहिंसेचं होतं आणि शांतता आणि सुव्यवस्था प्रस्थापित करण्यासाठीचा हा मुद्दा होता हा तुम्हाला यातून कळतो आता या पलीकडचा एक अत्यंत महत्त्वाचा जो मुद्दा शिल्लक राहतो तो असा आहे की तुम्ही सर्वजण म्हणता छत्रपती शिवराय आणि महाराष्ट्र त्यापैकी महाराष्ट्राची संस्कृती लढवय्यांची आहे महाराष्ट्राची संस्कृती उद्योगाची आणि व्यापाराची नाही परंतु हे स्टेटमेंट छत्रपती शिवरायांच्याबद्दल पूर्णपणे खोटं ठरतं कारण छत्रपती शिवरायांनी या महाराष्ट्रामध्ये कृषी व्यवस्था उद्योग व्यवस्था व्यापार या तिन्हींना एकाच वेळेस जिवंत ठेवलं होतं आणि त्याचं अत्यंत उत्तम उदाहरण म्हणजे कोणतं तर या जेव्हा थोरला दुष्काळ पडला तेव्हा सांगुर्ड नावाचं गाव देहू शेजारी जिजाऊंनी आणि शिवरायांनी बसवलं आणि त्याला पाणी दिलं हे पाशांचं तळं जिजाऊंनी बांधलं आणि एवढंच नव्हे तर या शेतीच्या पलीकडे जाऊन तुम्हाला त्यावेळच्या रायगडचा आणि रायगडच्या भोवतीच्या सगळ्या वाड्यांचा विचार केला तर प्रत्येक वाडीमध्ये एक छोटा उद्योग होता आणि नंबर दोन रायगडपासून जवळ असणाऱ्या चौल शहराची लोकसंख्या त्या काळात एक लाख होती तेव्हा मुंबईची लोकसंख्या दहा हजार पन्नासेल आणि त्या इतर शहरांचा तर प्रश्नच वेगळा आहे मग तुम्ही चौल इतकं मोठं शहर जागतिक कीर्तीचं होतं त्या चौल शहराचा संबंध ग्रीकांशी होता अरबांशी होता तो रूट पकडून शिवरायांनी व्यापार सुरू केला आणि ही व्यापाराची दृष्टी त्यांना शहाजीराजांनी दिली त्यामुळे संभाजी महाराजांनी बुधभूषण ग्रंथामध्ये लिहून ठेवलेला आहे की शहाजीराजांकडे आर्थ कलेत पारंगत असणारं ज्ञान होतं अर्थकलेत पारंगत तुम्ही कल्पना करा हा शब्दप्रयोग जर ते काव्य आहे काव्यामध्ये आर्क आणला जातो आणि तो आर्क अर्थकलेचा आहे दुसरा मुद्दा त्यांच्या जोडीला म्हणजे शहाजी महाराजांच्या जवळच मीर जुमला नावाचा एक व्यापारी होता आणि त्या मीर जुमलाचा व्यापार कर्नाटकामधून आत्ताच्या कर्नाटकामधून तेव्हाच्या बँगलोरमधून कुठपर्यंत जात होता तर म्यानमारमध्ये जात होता मलायामध्ये जात होता पेरूपर्यंत चालू होता आणि अफजल खान हा मुस्लिम कमी आणि व्यापारी जादा होता त्याचे सगळे समुद्रामध्ये व्यापारी जहाजं होती हे सगळं शहाजीराजांना माहीत होतं तेच व्यापाराचं ज्ञान शिवरायांकडे आलं होतं त्यामुळं शिवरायांची झाजं जशी लढाऊ होती तशी व्यापारीसुद्धा होती आणि मस्कतपर्यंत शिवराय व्यापार करत होते हे तुम्ही नीट विचार करण्याची गोष्ट आहे की अर्थकलेमध्ये आणि व्यापारामध्ये त ता पारंगत असणारा मुद्दा शेतीशी संबंधित असणारा मुद्दा आणि उद्योगांशी संबंधित असणाऱ्या मुद्द्यातून पुनरावृत्ती होऊ शकते पण मला हा मुद्दा नाही सांगायचा मला याच्यापेक्षा वेगळा मुद्दा सांगायचा आहे व्यापार कृषी आणि उद्योग या तिघांचा समतोल राखला गेला पाहिजे हा शिवरायांचा विचार आहे आणि हा समतोल त्यांनी जो राखला तोच आधुनिक भारतामध्ये आला तोच पंडित जवाहरलाल नेहरूंच्या पॉलिसीमध्ये आला आणि तीच पॉलिसी म्हणजे भारताचं आर्थिक धोरण होतं तुम्ही नीट समजून घेतलं तर त्यातलं तत्त्वज्ञान त्यातलं इंटरनल रसायन हे या पद्धतीनं गतिमान होत होतं या अर्थाने शिवराय अर्थव्यवस्थेच्याबद्दल सकल जणांचा विचार करणारे होते म्हणजे व्यापाऱ्यांचाही विचार करणारे होते उद्योगाचाही विचार करणारे होते कृषीचाही विचार करणारे होते आणि याच्या पलीकडे नवीन जो विज्ञानाचा विश्वास ठेवणारा वर्ग होता त्यांचाही विचार करत होते परंतु ज्या लोकांना अन्न दोन वेळचं मिळत नाही अशा लोकांना व्यवस्था निर्माण करणारे देखील शिवराय होते त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे पुण्यामध्ये एक मत्ता नावाची कलावंती नव्हती तिला दोन वेळचं खायला मिळत नव्हतं तर त्या कलावंतीला चावर वावर नावाचं एक वतन देऊ केलं त्याच्यानंतर आजच्या कराडच्या शेजा शे शेजारी एक महिला वतीन तिचा नवरा एक्सपायर झाल्यानंतर मुलाला दूध पिता येत नव्हतं खायला देता येत नव्हतं तेव्हा त्यांनी दूध भात वतन तिथं चालू केलं आणि ह्या इतिहासामधल्या पुरावे आहेत हे काय भावनिक बोलत नाही मी या प्रत्येक वाक्याला इतिहासामध्ये पुरावा आहे म्हणून मी तुम्हाला हे सांगतो आहे हे तुम्ही पाहिलं तर वेलफेअर पॉलिसी आणि वेलफेअर स्टेट प्रथम दर्शनी कुणी क्रिएट केलं तर ते शिवरायांनी केलं आणि हे वेलफेअर स्टेट जे चालत आलं त्या वेलफेअर स्टेटनेच तुम्हाला उभा केलं आहे त्या वेलफेअर स्टेटमुळंच मी इथं उभा आहे किंवा वेलफेअर स्टेटमुळंच हे सगळं घडताना दिसतं म्हणून मला असं वाटतं की एकूण छत्रपती शिवराय हे सकल जनांचा विचार करणारे मोठ्यातले मोठे प्रश्न सोडवणारे होते किरकोळ प्रश्न घेऊन तुम्ही जे भांडताय ते चुकीचं आहे याच्यापेक्षा मोठा विचार करा आणि अशा परिस्थितीच्या संदर्भात मला बोलण्याची संधी मिळाली आणि पुरस्कार दिला त्याबद्दल साकू त्याचे आईवडील आणि हे प्रतिष्ठान आणि विशेषतः प्रवीण गायकवाड यांचे मी मनापासून आभार मानतो आणि थांबतो धन्यवाद